फुलले नाते प्रेमाचे भाग दोन. दुसऱ्या दिवशी पारूच्या मनमोहक भक्ती गीताने राकेशला जाग आली. आई-बाबाही त्यांचं आवरून हात जोडून पारूचे भक्तिगीत ऐकण्यात रममाण झाले. पारूने सर्वांना प्रसाद दिला. सासू-सासऱ्यांच्या पाया पडून पारूने आशीर्वाद घेतला. सुमतीताई म्हणाल्या, बाळा एवढ्या लवकर कशाला उठलीस? त्यावर पारू म्हणाली, आई मला लवकर उठण्याची सवय आहे. बसा मी आलेच दोघांना नाश्ता घेऊन. पारूने केशर विलायची घालून तुपातला गोड शिरा बनवला होता. आज किचनमध्ये गोड बनवून तिने घरातील माणसांचा मन जिंकण्याचा पहिला प्रयत्न तिने यशस्वी केला होता. राकेश आवरून बाहेर आला. त्याला ऑफिसला जायचे होते. त्याच्यासमोर पारूने शिऱ्याची डिश धरली. तो सरळ मला नाही आवडत म्हणाला. त्याचे आई-बाबा एकमेकांकडे बघत राहिले. त्यांनाही मुलाचं असं बोलणं खटकलं होतं. पारू मला माझ्या मुलाच्या सगळ्या गोष्टी माहितीयेत. पण मला पूर्ण खात्री आहे तू त्याचं मन जिंकशील. पारूला सासूचं बोलणं ऐकून खूप बरं वाटलं. जाताना पारूने भरलेला तीन कप्प्यांचा डबा सुमतीताईंकडे दिला राकेशला देण्यासाठी. त्यांनी तो मुलाच्या हातात दिला. राकेश ऑफिसला पोचला. आज त्याचं कशावरच लक्ष लागत नव्हतं. अर्चनाचा चेहरा त्याच्या डोळ्यासमोरून जात नव्हता. अर्चनाने ऑफिसमध्ये एंट्री केली. सगळे तिच्याकडे पाहत होते. ऑफिसमधली अमोल गुड मॉर्निंग अर्चना म्हणाला. ऑफिसमधील स्टाफचं सगळं लक्ष केवळ अर्चनाकडे खिळल्या होत्या. दिसायला स्मार्ट आणि आकर्षक पर्सनॅलिटीमुळे तिच्याकडे बघत बसावे अशीच ती होती अर्चना. थेट राकेशजवळ येऊन बोलू लागली, गुड मॉर्निंग राकेश. राकेश तिला येताना एकटक तिच्याकडे पाहत होता. तिच्या मनमोहक अदा, गोरेपान, त्यात निळे घारे डोळे, मोकळे सोडलेले केस, त्यावर लावलेला एक नाजूक क्लच, हसरासा मेकअप हलकासा मेकअप. राकेशची नजर तिच्यावरून हलत नव्हती. अर्चना, लग्नाचं आमंत्रण तरी द्यायचं होतं राकेश. ते मी सांगणारच होतो पण एवढं सगळं घाईत झालं की सांगायला विसरलो बघ. आता पार्टी पाहिजेल. कधी भेटवतोस तुझ्या वाईफला? तिच्या बोलण्याने राकेशला गोंधळल्यासारखं झालं. अर्चना, बाय the way मीही लवकरच लग्नाच्या बेडीत अडकतेय. राकेशच्या हृदयाला चीर पडल्यासारखं झालं. तो एकदम शांत ऐकत होता. अभिनंदन तरी म्हण. कोणत्या विचारात आहेस? मी बोलतेय त्याच्याकडे लक्ष नाही तुझं. अर्चना म्हणाली. हो काँग्रॅच्युलेशन्स. कोण आहे तो? राकेशने विचारलं.
तो माझ्याच कॉलेजचा संदीप. आम्ही खूप छान मित्र होतो. आता लवकरच लग्नाच्या बेडीत अडकतोय. चल बाय, खूप कामं पेंडिंग पडलीयेत, भेटू पुन्हा. असं म्हणत अर्चना तिथून निघून गेली. दुपारी जेवणाची सुट्टी झाली. राकेशचं मात्र जेवणाकडे लक्ष लागेना. पारूने जेवणात पंचपक्वान्ने दिले होते. त्याच्याकडे त्याचं लक्ष नव्हतं. संध्याकाळी तो ड्रिंक करूनच घरी आला. त्याची मात्र चिडचिड सुरू झाली. पारू चहा घेऊन आली. सरळ तिच्यावर खेकसला. किती वेळा सांगितलं तू माझ्यासाठी काही करत जाऊ नकोस म्हणून. पारूला तर रडूच आले ऐकून. पारू तिथून निघून गेल्यावर राकेशला त्याची आई म्हणाली, तू आज ड्रिंक करून आलास? तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती राकेश. मी सगळं पाहतेय तू कसा वागतोय पारूशी. पारूमध्ये काय कमी आहे? शोधून तरी सापडेल का रे आजच्या काळात अशी मुलगी? तू घरी नसतोस पण तुझ्या आईवडिलांची ती स्वतःच्या आईबाबांसारखी काळजी घेते. तिच्या एवढं कोणीच करू शकत नाही. तू पण नाही करू शकत. पोटचा मुलगा असला तरी पण माझ्या हट्टामुळे एका पोरीचं आयुष्य उद्ध्वस्त झालं. त्याला कारणीभूत मी स्वतः आहे. राकेशला आईच्या बोलण्याने काहीच फरक पडला नाही. तो सरळ तिथून त्याच्या रूममध्ये निघून गेला. आईच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. पारू तिथं आली. आई, तुम्हाला त्रास होईल. नका त्रास करून घेऊ स्वतःला. सगळं होईल नीट. एवढी गंभीर कशी गं तू पारू? खंबीर कशी गं तू पारू? मनातलं मानलं तुला पोरी. आई, तुमच्यामुळेच मला बळ मिळतं. नाहीतर मी ही खचले असते. आई, नक्कीच एक दिवसाचे एक दिवसाचे डोळे उघडतील. पारू तिच्या सासूबाईंना म्हणाली. काही महिन्यातच अर्चनाचं लग्न झालं. राकेश सोडून सगळा स्टाफ तिच्या लग्नाला गेला होता. पारू तिची घराप्रती असणारी कर्तव्ये निभावत होती. सासू-सासऱ्यांकडून तिला आईवडिलांचं प्रेम मिळत होतं. पण वर्ष झाले तरी नवऱ्याकडून अजून एक गोड शब्द तिच्यासाठी निघाला नव्हता. दोघांच्या लग्नाला वर्ष झालं होतं. राकेशचं मन संसारात काही केल्या रमत नव्हतं. पहिलं प्रेम त्याला पुढं जाऊ देत नव्हतं. पारू मात्र हे दिवस सरतील याच भरवशावर राहत होती. सकाळी सकाळी आवरून राकेश ऑफिसला जायला निघाला. मन नेहमीप्रमाणे अस्वस्थ होतं. बाईकवरून जाताना त्याचं लक्ष एका फोर व्हीलर गाडीकडे गेलं. त्यात राकेशला अर्चनासारखीच मुलगी दिसली. गाडीचा वेग वाढवून तो त्या गाडीचा पाठलाग करू लागला. एका बंगल्यासमोर गाडी येऊन थांबली. पाठीमागे राकेशही येऊन थांबला. अर्चनाला ओळखून त्याने आवाज दिला. राकेशला पाहताच ती खूप खुश झाली. दोघं मिळून तिच्या घरात निघाले. राकेशने तिचा अवाढव्य बंगला पाहून डोळे दीप्त झाले.
पण आतमध्ये शिरताच घरात इतरत्र पसारा पसरलेला दिसत होता. इतकं अस्वच्छ घर पाहून त्याला तर किळसच वाटली. अर्चनाच्या सासूबाई येऊन म्हणाल्या, "सूनबाई, पाहुण्यांना चहा-पाणी तरी दे." त्याच्या बोलण्याकडे अर्चना रागातच सासूबाईंवर खेकसली. "सासूबाई, दिसत नाही का तुम्हाला आम्ही बोलतोय. तुम्ही घेऊन या एक चहा आणि माझ्यासाठी कॉफी." तिच्या उद्धट बोलण्याने राकेश तिच्याकडे अवाक होऊनच पाहत होता. आईने त्याचा नकार का दर्शवला हे त्याच्या लक्षात आले. अर्चना पुढे बोलू लागली, "तू नको रे यात लक्ष देऊ. तुला सांगते, या दोघा म्हाताऱ्यांमुळं घरात प्रायव्हसी नाही बघ." तोपर्यंत तिच्या सासूबाई चहा-कॉफी घेऊन आल्या. अर्चना म्हणाली, "सासूबाई, स्वयंपाक झालाय ना? राकेश जेवण करूनच जाईल." राकेशला आता त्याच्या आईच्या वयाच्या आईचा बाईचा अपमान केलेला पाहून राकेशला संताप येत होता. अर्चना जेवढी दिसायला सुंदर होती तेवढीच अहंकारी, दुसऱ्याला तुच्छ लेखणारी होती. तिचा विचित्र स्वभाव पाहून त्याचं प्रेम क्षणातच नाहीसं झालं. थोरा मोठ्यांचा आदर करणं तर लांबच, साधं हिला बोलायलाही त्याच्याशी नीट येत नव्हतं. कसल्या मुलीच्या प्रेमात पडलो याचा त्याला पश्चात्तापही झाला होता. जेवण करून जा, अर्चना त्याला म्हणत होती. तो तिला पुन्हा कधीतरी येईन असं म्हणत तिच्या घरातून बाहेर पडला. आज त्याला पारूची आठवण येत होती. साधी राहणारी, दुसऱ्यांना आदर देणारी पारू, तिच्याशी एकही प्रेमाचा शब्द न बोलणारा मी, पण माझ्यासाठी रोज किती काय काय करते. आठवून त्याला पश्चात्ताप होत होता. तिचं निस्वार्थी प्रेम पाहून त्याला स्वतःची लाज वाटत होती. आपल्या आईवडिलांचा आदर, काळजी करणारी, पण मी मात्र तिचा पदोपदी अपमानच करत आलो. किती पटकन घराला, घरातली माणसांना आपलं केलं तिने, हेही त्याला आठवलं होतं. आज तिची माफी मागणार असं तो मनोमन ठरवून घरी गेला. जाताना त्याने एक गुलाबाचं फूल घेतलं होतं. किचनमध्ये पारूचं कामच चाललं होतं. राकेश लवकर कसा आला या विचार करत ती त्याच्यासाठी थंड पाणी घेऊन आली. पाणी तिच्या हातून घेत तो प्रेमाने तिच्याकडे पाहून हसत होता. तिला मात्र त्याचं वेगळंच रूप दिसत होतं. "पारू, अगं बस ना." त्याच्या असं बोलण्याचं तिला मात्र आश्चर्य वाटत होतं. पारू त्याचं बोलणं शांत ऐकत होती. "पारू, आज देवाने माझे डोळे उघडले. मी जिच्यावर प्रेम केलं ती माझ्या लायकीची नव्हती. मी तुझ्याशी खूप वाईट वागलो. त्यासाठी मला माफ कर. लग्नाला वर्ष झाले तरी तुला माझं बायको म्हणून प्रेम मी देऊ शकलो नाही. तरी माझ्या घरच्यांवर, माझ्या आईवडिलांवर निस्वार्थ प्रेम केलंस. त्यांना आपलंसं केलंस. अशी सोन्यासारखी बायको मिळाली मला, माझं भाग्य आहे." त्यानं गुलाबाचं फूल हातात धरून, "पारू, I love you. यापुढे तुझी साथ कधीच सोडणार नाही. आयुष्यभर तुला सुखी ठेवेन. माझ्या.
फुलाचा स्वीकार कर. पारूच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. आज ती ज्या दिवसाची वाट पाहत होती तो आला होता. तिने गुलाब स्वीकारलं आणि त्याच्या मिठीत जाऊन रडू लागली. त्याचे बाबा आई बाबा सगळं लांबून पाहत होते. आता दोघांच्या सुखी संसाराची काळजी मिटली होती. दोघांच्याही डोळ्यात अश्रू होते. समाप्त. मित्रांनो, तुम्हाला ही कथा आवडली असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.